धनगर समाज S T आरक्षणाच्या अंमलबजावणीसाठी आमचे मित्र सहकारी दीपक बोराडे जालना येथे सतरा सप्टेंबरपासून आमरण उपोषण करतायत. उपोषणाचा आज दहावा दिवस आहे, पण अद्यापही या सरकारनं साधी दखलही घेतली नाही. म्हणून आज महाराष्ट्रातील प्रत्येक तहसील कार्यालयासमोरती समोर धरणे आंदोलन आहे. त्याचाच एक भाग म्हणून आज परभणी जिल्ह्यातील सर्व धनगर समाज बांधव या ठिकाणी धरणे आंदोलन करत आहे. आणि या ठिकाणी मी सरकारला एवढंच विषय इशारा देतो की दोन हजार चौदाला आपण जे आम्हाला बारामतीमध्ये आश्वासन दिलं होतं, ते आश्वासन काही एक दोन हजार लोकांसमोर नव्हतं, तर दहा पंधरा लोकांचा, लाख लोकांचा जनसमुदाय होता. आपण काल पाहिलं असं चोवीस तारखेला अति अतिविराट असा मोर्चा धनगर समाजाचा इशारा मोर्चा होता. आमची सरकारला विनंती आहे, आम्हाला कुठलाही कायदा सुव्यवस्था बिघडायचा प्रश्न नाही. आम्ही उलट सहकार्य करणारे माणसं आहेत, कायदा मानणारे माणसं आहेत. महामान्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे आम्हाला घटनेमध्ये छत्तीसव्या क्रमांकाला धनगर समाज S T आरक्षणाची दिलं आरक्षण दिलेलं आहे, त्याची फक्त आमची अंमलबजावणीची मागणी, आमची आजची मागणी नाही. साठ सत्तर वर्षापासून आमच्या अनेक पिढ्या या आंदोलनामध्ये आज झालेले आहेत. माझी एवढीच विनंती आहे की जर आपण धन दोन हजार चौदा प्रमाणे जे आम्हाला या ठिकाणी पाच नोव्हेंबर दोन हजार सतराला नागपूर येथे एक आम्ही धनगर समाजाचा असाच आरक्षण निर्णय मेळावा घेतला होता. त्यामुळे यामध्ये माननीय खासदार डॉक्टर विकास महात्मे साहेब त्याचे प्रमुख होते. त्या ठिकाणी आम्ही एक घोषणा दिली होती की क्या हुआ तेरा वादा. तेव्हा स्वतः माननीय मुख्यमंत्री मोदी आमचे प्रमुख पाहुणे होते त्या आंदोलनाचे. त्यावेळेस विचारला होता की क्या हुआ तेरा वादा, त्यावेळेसच माननीय मुख्यमंत्री मोदी यांनी शब्द दिला होता की हम वादा निभाएंगे. आमची एवढीच मागणी आहे की आमचा दिलेला वादा निभावा आणि परत एकदा आम्हाला आम्हाला दोन हजार चौदा पासून जो धनगर समाज मोठ्या संख्येने आपल्या पाठीशी आहे असंच आपण ठेवा, अन्यथा जे धनगर समाज तुम्हाला सत्तेत बसू शकतो तो धनगर समाज तुम्हाला बेदखल केल्याशिवाय राहणार नाही.
परभणी येथे धनगर समाजाची एस टीमध्ये अंमलबजावणी करण्यासाठी आम्ही इथे जमलेलो आहोत. दीपक भाऊ बोराडे हे दहा दिवस झालं यांनी एकही अन्नाचा कण खाल्लेला नाही. त्यांना पाठिंबा म्हणून आम्ही सर्व तहसील कार्यालयामध्ये धनगर समाजांनी आज एक एक दिवस अधिवेशन आपले एक दिवसीय उपोषण करून आम्ही दीपक भाऊ यांना हे केलेली आहे, साथ दिलेली आहे. तरी आमची सरकार मायबापाला एवढीच विनंती आहे की आता आता दीपक भाऊचा अंत पाहू नका, धनगर समाजाचा अंत पाहू नका. तुम्हाला जर मुंबई आणि सर्व राज्य जर जाम करायचं असेल तर तुम्ही आमची बेदखल करा. जर तुम्ही आमची एक तारखेपर्यंत दखल घेतली नाही तर हा धनगर समाज कदापि तुम्हाला माफ करणार नाही. आणि सांगतो, मुंबईमध्ये जाम केल्याशिवाय आम्ही राहणार नाही. दीपक भाऊचा अंत पाहू नका. दीपक भाऊच्या तब्येतीला जर धक्का लागला तर सर्व धनगर समाज महाराष्ट्रातून पेटून उठेल. ही शासनाने काळजी घ्यावी.
मंत्री तिथं भेट द्यायला गेलेला नाही. तर मी महाराष्ट्रातल्या मुख्यमंत्र्याला मी आव्हा विनंती नाही करणार, आव्हान करतो, तुम्ही जर आमची दखल घेतली नाही तर याचे गंभीर परिणाम भोगावे लागतील. धनगर समाज आज पेटून उठलेला आहे. का कालच्या तुम्ही बावीस तारखेच्या आंदोलनामध्ये पाहिलं असेल की धनगर समाज गाव गा गाड्यातून तिथं एकजूट झाला होता. यांनी जर आज दखल नाही घेतली तर यांना खुर्चीहून उतरण्याचं काम धनगर समाज करीन.